रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. मोत्याचा भोवरा तुला मी खेळाया देते, खेळाया देते, पाणी घेऊन येते. चला गाड्या, मेवणीच्या तिथं कार्यक्रम व्यवस्थित पार पडला. आता कारणाचा जवळच बाबूरावचं घर आहे. बाबूरावला भेटायला बरेच दिवस झाले. 10-5 मिनटं बोलावा, पाणी बिनी प्यावा आणि पुढं जावं मग आता.
ह्याला पोऱ्या कवाचा गेलाय सर सकाळचा जाणार चारा पाणी करायला, त्याला जेवायचं सुद्धा भांड राहत नाही. हां का जेवायला वेळ टाईम झाला आहे का काही? आईला लग्न बायको केल्यापासून आहे ना जेवायला सुद्धा वेळ वगैरे येत नाही. हां काय करावं या पोराला? हां लयच अवघड आहे या पोराचं.
बाबूराव राम राम.
हा राम राम. काय रे भास्कर राव,
काय चाललं? लय निवांत.
हा बसले भाऊ निवांत, मग आता काय करतो बस.
चांगलं ना हो.
तू लय दिवसाने आला.
मग आता काय करतो, इथं आहे ना कारणाचा कार्यक्रम होता मेवणीकडं.
हा तू मेवणी का इकडं?
हा, कारण आटोपलं, जेवण झालं व्यवस्थित.
असं असं. हा
म्हणलं मग चला थोडंसं मित्रासंग बोलावा.
हा लय त्याची भेट नव्हती आपली.
हा, आणि निवांत झाला आता, सुनबाई करून आणली घरामध्ये,
हा सुनबाई आणली ना.
आहे की नाही?
हा हा बोल ना.
का रे बाबूराव, तू जरा लय प्रेमात अंतर पाडू राहिला माझ्यावाल्या.
नाही रे काय आता मला काय काय माहिती का, हे शेतीचे कामं इतके चालू राहते ना मावले, मला दर्शनात सुद्धा येऊ वाटत नाही गावामध्ये.
हां हां. अरे मला अपेक्षा होती का तू मला लग्नाची पत्रिका देशील पोराच्या.
काय काय झालं भाऊ, हे बघ तुला सांगू का, तिकडच्या तिकडं त्या पोराने करून आणलं लग्न.
हां बर,
हा मला फक्त टायमिंगला माहिती केलं पोरानं.
अच्छा,
हा तो पत्रिका छापायचा आणि याचा काही विषयच नव्हता ना रे.
म्हणजे कोणालाच वाटलं नाही का पत्रिका?
नाही रे कोणालाच नाही, कोणाला नातवेक नाही, कुतुळा नाही, काहीच नाही.
का मलाच दिली नाही?
अरे तुलाच ते गावाला नाही कळलं तर तो तुला काय.
हा का, बरं झालं, दोनाचे चार झाले ना.
आणि मग आजकालची परिचय तुला माहिती आहे ना भास्कर नाना.
चांगली माहिती आहे ना.
अरे भाऊ शब्द खाती नाही आता.
बरोबर आहे.
अहो जसं मनाला लागलं तसं करून येते आता पोरं.
हा का,
आता काय झालं तू कसा राग भरला भाव, काय रे बाबा पत्रिका दिली नाही.
हा बरोबर आहे.
अरे स्वतः बापाला माहिती नाही केलं पोरानं.
काय बोलतो, म्हणजे तुला बी कळवलं नाही?
हा आणि नाही म्हणे.
आणि मग
अरे तिकडे तिकडे पोराने लव्ह मॅरेज केलं का काय, तिकडेच मंदिरात माळ घातली आणि घरी घेऊन आला. काय सांगतो, घरी आल्यावर.
मग तुला कळलं कधी? डायरेक्ट घरी घेऊन आला.
हा
चायला चांगली डेअरिंग केली गड्या.
मग आता काय सांगतो सांग.
नाही पण मला वाटलं नव्हतं तो पोर असं करील म्हणून.
अरे भाऊ काय तुला जगाला वाटत होतं ना असं का त्याचं पोर बाबराचं पोर तसं नाही.
अरे हा ना,
हा पण किती खोडीचं आहे मला माहिती आहे ना.
आता तुझी माझी दोस्ती किती वर्षापासून, मी नेहमी पाहतो त्याला.
हा
चाल त्यांनी चांगली डेअरिंग केली गड्या.
नाही डेअरी करायला चांगलं आहे महापोरा का. आता साऱ्या सकाळचा गेलाय जनावराला चारा पाणी करायला, जेवायचं सुद्धा बाण नाही त्याला बायको केल्यापासून.
बर, अच्छा अच्छा.
हा
मी म्हणलो का कामात जास्त मग्न होतो.
हा काम काच हो, अजून मी काम करतो काना काना.
हा का,
हा आणि बायको केल्यापासून आहे ना 8 दिवस घराच्या बाहेरच निघालं नाही.
हा.
काय सांगतो?
ए बाबूराव, अरे जमानाच असा झाला ना, बरं झालं नाही तर काही बाप आहे ना मुलासाठी बायको पाहून पाहून वैतागून गेले रे.
हा. हा.
मी तर म्हणतो एक हिशोबाने तो पोराने हे केलं ना, हे बरं झालं.
चांगलं झालं ना?
हा मग काय.
हाय, बरं तू बरं झालं तू मला सांगायला आला आहे ना.
अरे मग आता करतो काय, परिस्थितीच तशी आहे बाबूराव.
हा का रे भास्कर, मग जेवण चांगलं पोटभर झालं सर.
हा. अरे आता मेवणीच्याच तिला कार्यक्रम.
हा घरच्या ठिकाणी तिला काय.
हा, साडूचा निराळा आग्रह, मेवणीचा निराळा आग्रह.
बरं मी काय आता पाणी चहा पाणी घेतो का काही?
चहा नको, नाही जातो मी आता.
अरे चहा झाला असता ना.
पाणी पास, गार पाणी आहे का फ्रीजमधलं?
फ्रीजमधले माठातला आहे.
बरं बोलो.
हा.
हा.
ए शांता, ए सुनबाई,
काय हो मामा?
ए पाहुण्याला पाणी दे ग.
हा आले आले.
आराम करते वाटतं सुनबाई.
हा मच्छी मध्ये.
चांगलं आहे. अजून काय कमी जास्त?
नाही काही नाही, दुसरं काय आता.
ठीक आहे ना?
हा आता आपण फक्त पाहत राहायचं.
चल बाबूराव.
तांबे नाही ना सुनबाई?
नाही असू दे असू दे.
नाही नाही देऊन टाका हो, देऊन टाका ना. इकडे ना काय होते, येता जाता लाताळून जातं पाणी सांडतं ना.
हा हा.
तांबे घेऊन जाय.
ए बाबूराव, अरे एक बोलू का तुला?
हा काय रे भाऊ? काय?
ही आता पाणी दिलं ही तुझी सून होती का?
हा माहीत सून आहे ना.
काय बोलतो?
अच्छा मला मग आता खोटं बोलायचं काय? तर मला एकच पोरगा आहे ना, आता माझ्या घरात काय 10-5 सून आहे का?
नाही नाही नाही, ते माहिती आहे मला, पण ही पोरगी आहे ना बाबा, अरे ही मी कुठेतरी पाहिल्यासारखी वाटती.
हा मग. हा पाहिल्यासारखे
100%.
कसं काय?
मी 101% या मुलीला ओळखतो.
ओळखीत?
हा.
हा पण कसं काय ओळखीत असेल?
आता काय सांगावं, माझं एकदा आहे ना नजरामध्ये काही गोष्टी बसल्या ना, 101% म्हणून मी तुला विचारलं की ही तुझी सून आहे का?
हा. हा रे?
हा.
ए सुनबाई, सुनबाई,
काय करतो आता?
काय हो मामा?
इकडे ना.
आता कायला बोलू राहिलं रे?
अरे बाबा माई सून आहे, तू काय माई काय.
हा हा.
पाय पड, मित्र आहे मावाला, पाया पड त्यांच्या.
अरे हा, एक मिनिट.
पाया पड, पाया पड.
त्याला थांबार का काही आहे का त्याच्यात पाहतो. आशीर्वाद घ्या.
नका राहू दे.
हा घ्यावा लागतं बेटा, पद्धती ती मानपान आहे.
बरं मी काय आणतो, जाय बरं त्या तो नवऱ्याला बोल आणि बरं न्यारी करायला, जेवेल नाही सारे सकाळचा.
हा ना, त्यांना बोलवी देणार.
हा जाय बरं बोल ना पटक्यान.
बाबूराव, नाव काय आहे रे पुरीचं? सुनबाईचं नाव काय आहे?
शांत आहे ना.
शांत आहे का?
हा शांत.
तेच तर म्हणलं मी चेहरा तर ओळखला 100% आणि नाव शांत आहे ना?
हा शांत. हा
आता माझी खात्री झाली पूर्ण, 102% खात्री झाली.
डायरेक्ट.
हा, का ह्या मुलीला मी कुठं पाहिलेलं आहे म्हणून.
कुठं?
तुला डायरेक्ट सांगू का?
सांग ना बाबा.
नाही तर ती काय एक म्हण पडेल, खरं बोललं का सकाळीला राग येतो बुवा, असं नको व्हायला.
नाही नाही, काय यायचं काय, बोल बोल.
आणि माझ्या बाबतीत त्यांना असंच घडतं, मी खरं बोललो का समोरचा प्रेमाचा माणूस आहे ना तो लगेच वाईट होतो माझ्या संग.
नाही, मी काय तुला सांग वाईट हो भाऊ, तू खरं सांगत असले मला काय करायचं.
नाही ना, खरं सांगू का मग आता?
हां
अरे बाबा, ही तुही सून आहे ना, माझा एक दोस्त आहे, देवळणं बोगत आहे ना, देवळणं बोगत, तिथं माझा एक मित्र आहे आणि त्या मित्राचा मुलगा, म्हणजे त्या मित्राची सून म्हणून तिथं मी पाहिलं हिला.
हां. कुठला? बोकट्याचा आहे काय? हा, देवाला बोकटा. हां हां. येला
हा, अरे माझा जो दोस्त आहे ना देवळण्या बोगट्याचा,
देवाला बोकट्याचा,
त्याचं जे पोरग आहेत ना, आणि ह्या पुरीचं लग्न त्याच्या संग व्हायला होतं, त्याच्या घरात पाहिली मी हिला.
हा, म्हणजे तो मित्राच्या पोराला दिलती की?
हा, आणि 3 वेळेस या पुरीचं लग्न व्हायला होतं, त्या पोराला काही कोणी बायको देत नव्हतं.
असं.
तो दोस्त आहे ना रोज माझ्यावाल्या रावण्या करायच्या का गुगे तू हिंडतो फिरतो, कशी का होईना माझ्या पोराला आहे ना बाबा बायको करायची.
हां हां.
आणि मग ते कोणी जमवलं ते नाही माहिती. मग मी असंच फिरत फिरत गेलो त्याच्याकडं एक दिवस, तर तेवढ्यामध्ये मग ही पोरगी मला तिथं दिसली. आणि मग आता पाहत होता, आता मग म्हणून मी तुला म्हणतो का मी हिला 100% ओळखलं का ही माझ्या दोस्ताची सून आहे. कुठली? देवाळ्या बोगट्याची.
म्हणजे तिचे पहिले 3 वैल होते आणि देवाण्या बोकट्याला
हा, चौथा नंबर.
चौथं, आणि ते सोडलं ना आता महापोराला, हे महापोराबरोबर पाचवं.
हा, एकदम आता तुझ्या लक्षात आलं मला काय सांगायचं होतं ते तुला.
आणि महापोर तर लग्नाचं रे भाऊ.
अरे बाबा, त्या दोस्ताच्या बी जो दोस्त आहे ना माझा, त्याचं पोर बिगर लग्नाचंच होतं, पण भेटत नव्हतं.
अरे महापोराला कोणा दाखवली काय रे पार.
काय नो भो. आणि मग हे जे पाहिलं ना मी तुला सत्य, तर तू माझा प्रेमाचा दोस्त आहे आणि मला काही खोटं नाटं येत नाही. जे माझ्या बुद्धीला पटलं, डोळ्यांनी पाहिलं ते मी तुझ्याजवळ मांडलं.
ए भास्कर, तो पाहण्यात आहे ना काहीतरी बदल झाला असेल बाबा, काही मानव डोक्याला ताण नको तुझ्याकडे.
हा, अरे अजिबात नाही रे बाबूराव, फरक झाला म्हणजे काय एवढं काय एक चालतो का काय मी? हा, मी ऑपरेशनसाठी 50,000 रुपये खर्च करून आचासमा गेले. एकदा मला गोष्ट जर नजरात फिट झाली ना ती कायमची फिट राहती.
म्हणजे तो लोकांच्या बाया पायासाठी डोळ्याचे 50,000 घातले का आपल्या?
अरे अरे ए, काही भाव चालल्यावर नको करू पेल माणसासारखं.
मग
तुला प्रेमापोटी सांगू राहिलो, ही सोनबाईची हिस्ट्री तुला मी सांगितली आता, आणि तू खुशाल म्हणतो पा सगळी हिस्ट्री माहिती आहे.
मग तुला त्या बाईची पूर्ण हिस्ट्री माहिती आहे का? सांग बरं पहिल्यापासून.
आणखी तुला सांगू का, या पुरीचं लग्न जे पहिल्या बाबा संघ झालं ना, तर पहिल्या बाबाने काय केली माहिती आहे का?
हा हा हा,
आत्महत्या केली. काय झालं असेल नवरा बायकोचं, 8 दिवसामध्ये आत्महत्या केली त्या पहिल्या बाबांनी.
बर.
आणि दुसऱ्यांनी काय घडलं, तू काय तर म्हणे तो भेटायलाच येत नाही म्हणे लवकर, असं म्हणून ती फारकती झाली. आणि तिसऱ्याचं आहे ना वाटे हिश्यावरून ह्या पुरीचा नवरा स्वख्या भावाने मारून टाकलं.
मग मला सांग, काहीतरी या पुरीच्या अंगी नक्की खुडी आहे आणि चौथरणी तिथं पाहिली आणि नंतर मग इथं कशी आली तुझ्या घरामध्ये हे तर तुला माहीतच आहे.
चल, तुला सगळं हिस्ट्री माहिती आहे.
बाबूराव, या पुरीच्या आहे ना सगळ्या हिस्ट्र्या मला तिच्या त्या देवळा बोगट्याच्या सासऱ्याने सांगेले, म्हणजे माझ्या दोस्तानी.
हां.
आता ह्या पुरीचं लग्न आहे ना, म्हणजे त्यांनी सगळ्या ह्या हिस्ट्र्या ऐकून आणि मला सांगितलेलं आहे.
हां. बर.
पहिलं जे दिलं होतं ना हिला, कुठे बीड जिल्ह्यामध्ये दिलं होतं.
हं. बीड जिल्ह्यात. हां.
हा, तिथं काय म्हणे 8 दिवसामध्ये नवरदेवनी कामून फाशी घेतली, समजलंच नाही, डायरेक्ट आत्महत्या करून टाकली.
हं. बर.
आणि मग ही आली आईबापाच्या घरी. दुसरा जो होता तर त्याच्यामध्ये काय म्हणे भावाभावाच्या मारामाऱ्या झाल्या आणि भावानीच भावाचा खून केला, म्हणजे दुसऱ्या ठिकाणी खून झाला.
असं.
आणि तिसऱ्या ठिकाणी काय तर असं घरावरून आणि मग यापूर्वी एकदा म्हणे असं रॉकेल ओतून घेतलं, अंगावर पेटलं, ते बी मग फारकती होऊन झाली. अशा 3 ठिकाणचं असे खतरनाक किस्से घडून मग चौथरणी ती देवाळा बोगट्याला दिली होती. आणि आता देवाळा बोगट्यामध्ये पाहिली, त्याच्यानंतर आला आत्ता वर्ष 1.5 वर्ष झालं रे बाबा मी तिकडे गेलतो.
आणि देवळा बोगट्याचं काय झालं?
काय झालं काय देवाळा बोगट्यावरून मी इथंच हे पाहिलं ना.
मग तो विचार, मग तो गेलाच नाही परत विचारायला?
नाही ना, म्हणून तर मला आश्चर्याचा धक्का बसला ना. मी चष्मा काढू काढू पाहू राहिलो ना, अरे ही पोरगी तर देवाळा बोगट्याची आपल्या दोस्ताची सून आहे. आणि म्हणून मी तुला डबल विचारलो का हीच तुझी सून आहे का, तू खुशाल हा म्हणून राहिला.
हां. मग माहीत नाही ना.
अरे हा मान्य आहे बाबा, पण मग तुझी सून म्हणून आता ही कशी तो पोरणी, तू तर म्हणतो मला पोरणी लग्नाला बी बोलवलं नाही.
नाही, मला नाही माहिती मग कसं केलं त्याने.
पाय भाऊ त्या पोराला डबल विचार बाबा, हे देखना दिवा दिसतो, पण मग काय तिच्या मागं जे घडलेलं प्रकरण आहे हे सगळं मला माहिती आहे आणि ते मी तुला सांगितलं.
म्हणजे मा पोरगा तिचा आता पाचवा नवरा आहे बा.
प्रश्नच नाही, हिशोब करणार तू.
आईला काय डोक्याला ताण झाला बा आता.
हां, त्या 3 हिस्ट्र्या, एक देवळा बोगट्याचं चौथं आणि हे पाचवं आहे. हां, मग आणखी तिच्या तकदीरात काही सहावा सातवा लिहिले का काय काय सांगता नाही येत, मला हसू येतं.
बरोबर. मग का सारखे नवरेच करीत राहते का काय माहिती.
पाहून घे भाऊ तू आता. हां, त्याला काय तो नशीब आलं, मला हसू बी येतं आणि वाईट बी वाटतंय भाऊ.
आईला काय बा.
निघू का मग मी?
हा तू ये आता.
हां, पाऊस फुटला जातो मग.
बरं झाला कारणाला आला तू, बरं झालं आता आगी तेल टाकून निघून चालला, बरं झालं.
ए अरे तुला मी धोक्याची जी काय म्हणतात त्याला धोक्याची निशाणी तुला सांगितली, इशारा दिला.
डोक्याचा इशारा दिला होता. हा, सावध राय बा.
मग अशी धोकेदायक वस्तू आहे ती तुझ्या घरात आलेली आहे भाऊ, बघ तू आता. हां, तारा ताराने घे थोडंसं आणि कळव जरा, कॉन्टॅक्टमध्ये राहा, फोन बिन कर मग. हां, हळूहळू चौकशा कर.
हा. तू जाय आता मटण खा, तो मटण खाले ना जाय झोप आता घरी जाऊ.
हां हां हां, ठीक आहे ठीक आहे, येऊ का मग?
हा जाय रे भाऊ जाय.
ओके.
आईला हे बास्के कोण कोण आलं, बास्क्याने सांग सुटला, पाणी दिलं सोनबाईनं, तो म्हणतो सोनबाई मी ओळखीतोय तवाली. हां ते आईला सांगता सांगता तो म्हणतो तो पोरानं पाचवे तिचा पाचवा नवरा हा.
हां, आता काय करावं? तरी म्हटलं माहीत सून बाई मावलं काय एवढं पुढं पुढं करते. हां, चला आता आहे ना, मला जाऊनच विचारावं लागेल त्यांना. आता तिकडे जाऊन पोराला विचारतो आणि सुनाला विचारतो डायरेक्ट. चला तर लई डोक्याला ताण झाला बाबाले आता. हे बाबा.
गार डोंगराची हवन बाईला सोसन गारवा, हळद कुंकू घेऊन हाती अंबाबाईला विनवू किती, माझ्या देवीला माझ्या आंब्याला बरावा मरवटन बाईला सोसन गारवा.
हो हो, कायच गाणी चालली तुमच्यासारखी.
काय ग,
चला ना जेवायला, कधीची वाट पाहू राहिले ते मामा चालले तिकडे धुसफूस धुसफूस, वय बोलून आण, वय बोलून आण.
काय झालं आम्हाला?
हा अहो तुम्ही जेवेल नाही ना, म्हणून त्याला बोलून आण म्हण पहिली.
मामाला काय झालं? हा, तू जेवली का?
हा मी कश काय जेवाल तुमच्याशिवाय?
मग चाल ना जेवून घेऊ, मला भूक.
तुम्हाला माहित आहे ना तुमच्याशिवाय मला घास तरी गिळतो का?
हा, तूच कवा येते मला बोलवाय, तीच वाट पाहतो.
हा? आणि मग म्हणजे मी बोलवायचं आली पाहिजे का?
यावा इकडं बाता मारल्या असत्या आपण.
या बाय पाऊस किती आलाय पाहिलं ना? हा चला.
चाल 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 जेवून घेऊ. काय भाजी केली ग?
अहो मस्त ते याची भाजी केली पनीरची.
पनीर.
हा
वा वा.
लय गुलगुल गोष्ट चालले रे.
हा मग
जेवायची काय बाण ऐकले तुला?
काय झालं ते तिकडे वाढल्या मळ्यात आहे ना, वावरत काँग्रेसले वाढलं, मग उपटीत बसलो
हा
हा
होतो.
हा का? अरे शेवट सून बायला पाठवले मी तुला बोलायला जेवायला.
बरं झालं पाठवलं.
तू इथं बुकच पळाली बा
बुक म्हणजे कस काय दादा तुम्ही बोल, जाऊ द्याव परपंच आहे.
बायको केल्यापासून. हा? अरे वा, बापाला तर नाहीच कळवलं लग्नाचं. हा
तुम्ही काला जुन्या खोपल्या खाली त्या दुःखावादल्या मग
जुन्या कापल्या काढीत किती लग्न हिचं विचारलं का तो?
म्हणजे तुमचे कोणा कान भरले काय?
म्हणजे कान भरले काय?
मग मग तुम्ही इतक्या दिवस का बरं असे नाही बोलले?
अरे मला किती?
हा
अरे तो लागला झाले तरी किती दिवस? आता 15 दिवस झाले. हा मग
हा वाहू द्या ना मग. 15 दिवसात बोलले का नाही तुम्ही?
कोण? मग मला आता फोन आले.
फोन आले म्हणजे लोकांनी केले का?
कोणा?
लोकांनी फोन केले तुम्हाला
आणि मग मग लोकांनी जनावर करतील काय?
की तू लग्न आहे पाय ते काय म्हणत पाय.
का रे पुरी?
काय बोलू राहिले मामा तुम्ही?
म्हणजे हा बरोबर आहे, तो लग्न किती मला खरं सांग बरं, खरं सांग किती लग्न आहे खरं सांग.
कितवं लग्न म्हणजे काय? तुम्हाला काय करायचं किती असं मग
काय करायचं म्हणजे? अरे तो माझी बावळट पोर फसवलं का तो?
काच फसवलं?
हा म्हणजे अरे तो 4 लग्न होईल, हा 5वा केला आहे, काय वाटायला पाहिजे तो जीवाला.
काय फसवलं? हा
ओ दादा, तोंडातला शब्द तोंडात ठेवा.
हा आता दिल चावल्या यायचं नालायक जावं त्याची का? हा लग्नाचा पोरगा तुला तिचा 5वं लग्न आहे तो बरोबर, तो बरोबर.
काय बोला त्या म्हण 4 लग्न झाले.
हा
तोंडातला शब्द तोंडातच ठेवा.
हा ना?
हा
अरे वा, अरे नाही नसतं झालं लग्न, असं राहिला असता तर परवडला असता.
अहो, मला पटली मी केली.
का हो मामा, तुम्ही काय दुःखावरच्या खपल्या काढून राहिल्या? हा, तुमच्या पोराला तरी कोण पोर देत होत?
म्हणजे?
हा
ए बाई असं नको बरं जरा, महापोराचं लग्न आहे ना, मीच करणार होतो, पुरी पाहायचं काम चालू होतं.
मग? हा का म्हातार झाले हो?
हा कसं म्हातारा अजून त्याला काही कोरा काटा येतो दिसतोय का तुला?
हा मग? हा आताच मुखात दात नाही त्यांच्या.
हा
बरोबर आहे
हा तरी मी केलं.
ते मारामारी दात पडेल भाऊ बनके आमच्या.
दादा. ओ दादा,
त्यांना मी पटते ना का हो, पटते ना?
हा माझी आई मी पटली म्हणूनच आणली.
हा हा
अरे बघा का पाचव्या लग्नाची करतो का?
ओ दादा माझं 2 मिनिटं ऐका, माझं 40 वय झालं, मग काय 45 झाल्यावर केलं असतं का?
आईला काय पोरे मूर्ख गाडचा. अरे अरे काय लाज ठेव त्याची लाज.
ना पोराला हालता येईन चालता येईन.
बरं ही जर महिनाभर राहिले तुला सोडून गेले मग काय करशील तू? काय करशील सांग?
नाही जाणार, शांता नाही जाणार.
हा
अहो तुमचा विश्वास आहे ना?
हाय.
हा
म्हणजे ती चार सोडून आली तुझ्या जवळ राहिली कशावरून?
हो मामा नीट बोला तुम्ही.
कशावरून? मग
चार सोडले म्हणजे मी काही मुद्दाम नाही सोडले, हाऊस नव्हती आली मला. मा नशिबाने धोका दिला मला, तर मी काय करणार आहे?
मग काय झालं? हा बरं काय झालं तो आपण पहिल्या नवरा सांगा.
हा पहिला नवरा बी तिथं चांगलं होतं मा, पण तो वारला, त्याला काय करणार आहे मी?
हा बरं वारला पहिला, दुसरा काय झालं?
हा हा आई अटॅक आला पहिला नवऱ्याला. हा दुसरा नवरा त्याचा ऍक्सिडेंट झाला.
हा
हा आणि तिसरा नवरा त्याला पॅरालिसिस झाला होता, पॅरालिसिस झाला तो एक वर्षभर आथुरणात होता आणि मेला. मग माई काय चूक आहे याच्यामध्ये? हा सांगा ना आता.
मग आता याचा तू सांगती आता तू खरं बोलली का माशी?
मग हा मग खरं नाही मग काय?
अहो मला फोन आले, फोनवाले काय काय सांगितलं माहिती का?
हा काय सांगितलं, काय सांगितलं?
काय काय सांगितलं? हा अहो एका फाशी घेतली तो नवऱ्यानं, बरोबर बरोबर का?
अरे मग त्याच बदला असेल म्हणून घेतल्यात.
अरे नाही रे बाबा, हिच्यावर फाशी गेले. हा
हो नीट बोला बरं का, मावरून फाशी घ्यायला नाहीये.
म्हणजे लोक बाय तळा तरी चंद्र जाकत नाही त्यांना ठेवा.
लोकांना काय दुसऱ्याचं चांगलं पाहत नाही म्हणून काही काढायला लावून देत्या.
हा म्हणजे तो उद्या जर महापौरा जर काय झालं पाहिजे परत तू सावा करशील. हा हा मग तू अशीच करीत आली आता परत.
ते माझे मी पाहिल, तुम्ही नका शिकू मला. मग हो काय सांगा तुमच्या
हा
हो
बापाला
काय सांगत आहे तोंडाच जोडी चावला आता.
अ मा नशिबात पडली मला नांदवायची, काय म्हणणं?
हा का?
हा
बर माघारात राहायचं नाही, यायचं नाही माघारात.
ए
हा मग म्हणजे कोणाला विचारलं नाही, पुसलं नाही, काय नाही, तिकडे तिकडे गेला करून आला.
म्हणजे हा कोणता आडबंगपणा काढला?
हा
तुम्हाला कोणाचा फोन आला हे सांगा बस.
मला आला त्याच्या भास्कर नानाचा फोन. हा त्याच्या जोडीदाराच्या पोराला दिली होती, त्याच्या जोडीदाराचं पोर आहे ना ते लागण्याचंच होतं, आणि ही चौथ्या दिवस त्याची बायको झाली आणि त्याला सोडलं आणि आता तू अशी केले.
ते उलट्या बावल्यांचं का? हा म्हणजे त्या भास्कर नानाला त्याच्या घरातलं उटाळ पुटाळ करता नाही आलं, त्याला घरातून उचकून देईल.
नाही रे, अरे अरे
आणि अरे काला दादा
का हो?
पिल्या,
तो असंच तुम्ही पाहिले का? तो असाच गाडी हिंडत राहतो, याच्या घरी जाय त्याच्या घरी जाय, याची थुनगी लाव त्याची थुनगी लाव, तो उचकून देईल.
हा
आणि दादा तुम्ही त्याचा ऐका, त्या म्हणजे ऐकणारा लई चतुर राहतो.
म्हणजे तो तुमचा परपंच उद्ध्वस्त व्हावा पोराचा म्हणून आला होता तो.
अरे पिल्या जरा ठेव. भास्कर नाना बारू तसं नाही. भास्कर नानाचा पोर एक इंजिनियर आहे, त्याला सून मुले, त्याला चार पुरी आहे.
त्याला विचारलं तुला त्याला विचार नसून मुलं येऊन द्या त्या का नाशिक मध्ये.
हा
हा
तुला काय माहिती होती ती रे?
मी जायले त्या भास्कर नाना संग.
हा? काय बोलत काय वागत, म्हणजे चांगलं सांगितलं तुम्हाला चालत नाही लोकांना. वाईट वाईट सांगितलं म्हणजे मग तिकडून म्हणायचं नाही नाही चांगलं सांगितलं नाही का?
ए दादा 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 कर काय करू नको.
काय मा का थांबायचं नाही तुला राव वाटलं एकटं तुला.
हा
हे बाई तुला राव माघार द्यायचं नाही तुला. हा नाही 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 त्याचं काय बाजू बाजू त्याचं काय कपाळ सुचलं काय?
म्हणजे मानवऱ्याचं घर आहे का रे याचं? हा हा
ए थांब दादा, लई लई उंच पदाव नको जाऊ.
हा हा उंच चालणार रे आपल्याला.
हा हे एक काम कर, तू आणि मा नसल पटत ना तूच निघून जाय.
हा हा तो बापच आहे की,
हा
आणि मग
म्हणजे
द्या काढून.
मा ए तुझ्या बापाच आहे आणि मग तू कोण आहे मा हाय का नाही?
मा बापच आहे. हा मी तो बाप आहे ना, मग मी जेव्हा मरेल तेव्हा तवाला होईल.
आणि मग घर कोणाच आहे? हा नाही नाही नाही, मी आहे तवर काय मरू नको, लोकांचं ऐकून परपंचाचं सुना मुलाचं वाटोळं करू नको.
नाही नाही तो परत नाही होणार. तो परत मी तुला काही जमीन जागा देणार नाही, तुला घरदार देणार नाही.
अरे तो बास्की आहे ना असा मरल असा रात्रीतून त्याचा नाही नाट होईल आणि तुला सांगा येईल.
हा तो जाऊ असं नको कोणाला लोकांना शिसारा देऊ. त्याला लेकर बाळाची पाठी त्याच्या माग, त्याला बायको आहे, पोर आहे, नाती पंतू आहे. हा
अरे पण तू किती आतला खोलीचा,
काय ते पिण्या तू आता काय माझ्याजवळ थांबायचं नाही दोघांनी पण, तुम्ही डायरेक्ट निघून जायचं. तू तिच्या आई बापाची राय, नाही तर रस्त्यावर राय, नाही तर कुठे राय,
मग मा बापाची जमीन जागा आहे ती.
ती काही करेल माय मी. हा तो काय अधिकार नाही अजून माझ्याकडे. हा
पहिलं दादा इडून मांग तू 15 दिवस तर चांगलं तिचं पुढं पुढं करायचं.
अरे करीत होतो म्हटलं चांगली, अरे पण मला आता माहिती होत चाललं ना.
अरे लोकांचं ऐकून मरशील ना रे पापी चांडाळा तू बी.
हा हा बरं ना. अरे तो करतानाच केला सगळं कमावलं ना ब्या.
अरे तो मस्त कमावला पण दुसऱ्या नाही येऊन मुतला ना त्याच्या.
हा हा मग हेच मग आपणच चुकायचं नाही ना लोकांना मुतायला व्यवस्थोर. हा आपण जर घाण करायची मग लोक येऊन मुतणारच आपल्या जवळ येऊन.
मग तू काय झालं माहितीये का?
हा
ए शांता, तुला एक माहितीये काय झालं?
काय?
आता तो भास्कर कसा आहे लोकांचे घर फोडणार आहे, तो पाहिला का नाही काय माहिती बा.
हा कोणी मी नाही पाहिलं बाई. बरं का हो या बा, ये मामा जर नाहीच म्हणते ना इकडं राहायचं, जाऊ दे चला. मा बापाची मग जमीन जागा आहे, मग 4 मजली बंगला आहे मा बापाचा. मी काही त्याला पोटात जड झाले नाही तर ताटात नाही जड होणार. चला.
हा हा घेऊन जाय बाई, एक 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 घेऊन जाय जाय. हा हा हाय तिकडे संपव
हा घेऊनच जाणार आहे आता. आणि तुम्ही ना लोकांचं ऐकून परपंच उद्ध्वस्त करा आणि एकटेच राहा आता.
बर का. आता मावाला घेऊन जाय पोऱ्या आणि तिकडे संपू टाक त्याला, म्हणजे म्हणजे तुला सावा करायला मोकळे राहशील तू.
हा हा एकटेच खा आता इकडं.
जाय जाय.
ए असं नको काही बोलू दादा तू, त्या बिचारीनं काय केलं?
हा अरे मग ते फुकट गेले का चारी?
ए चारी गेले म्हणजे त्यांच्या गुन्हा गेले.
हा गुराने गेले का?
मग
अरे वा, मग बाईने थांबलीच नाही बा, का आपल्या नशिबात नाहीच आहे बा.
अरे नशिबात नाही तसं नाही दादा, तुम्ही कसे काय ठेव ठेव करताय?
हा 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 फक्त करीतच राहिली नवरा.
हो दादा, तुम्हाला एक माहिती आहे का, माझ्या बरोबरच्या पोरांना त्याचे 2-2 पोरं झाली त्यांची, त्यांच्या 11वी 12वीला पोरं जात्या.
हा काय? हा हा होते ना.
हा माझं 40 वय होऊन गेलं तर मा लग्न तर नाहीच नाही, पण मी आणली ती तुम्हाला सण व्हायना.
अरे तो लग्न 20-25 वर्ष असताना झाला असत.
मग
अरे पर गादडीच्या तुला खायची अक्कल नाही आणि 4 रुपये कमायची अक्कल नाही.
का हो? तुमचा बाप लय उच्च नाकानी बोलतो. 40 वर्षाचा मूल होस तो पार पिकून गळायला झाला तर का ठेवला?
अरे हा
हा, का ठेवला? मी बोलत नाही म्हणून काय तुम्ही गैरफायदा घेऊन राहिले का?
ए पुरी, ए पुरी, जरा व्यवस्थित बोल, व्यवस्थित बोल बाची.
गैरफायदा घेऊन राहिले का? काय काय व्यवस्थित बोल, काय व्यवस्थित बोल.
हा तू इकडे तिकडे लोकांना ते करीत जायचं, पण आपल्या जवळ नाही चालणार नाटके.
हा, मला 10 नवरे करीती त्यांना चालती ना 10 नवऱ्यावाली.
हा
मी काय तुला तो अशी नाही लग्न करेल, त्यांच्याशी करेल.
हा तो असाच आहे येडा गाड्या.
हा,
हे ऐकायचं होतं तुला?
हा बावळट बोकाचा.
अरे काला हलक्यापणा करतो
हा पितावला बापोरे, पितावला तो.
मा नवरा आहे तो, मी पाहिल काय करायचं ते.
हा हा फक्त बापोराचं काय होऊ दे, मग तुला दाखवतो.
हा हा, पाहते ना मी बी.
हा जा इडू जा.
आणि तुम्हाला सांगते, परत जर या निबरड्याचं थोबड पाहायला आले ना तर मग मी बी नावाची शांती आहे.
तुला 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 विचारता बीच होईल, फक्त महापौराचं काय कमी जास्त होऊ दे.
हा हा, त्याच्या आधी तू उचकून, तू पुचकून जाशील त्याच्या आधी.
हा बर पाहतो ना
हा हा
पुचक एवढा वाईट
कोण उचकत काय पुचकत ना, पाहतो मी. जा जा बरं.
हा, जाणारच आहे आम्ही.
चल तू चल.
तुम्ही ना लोकांचंच ऐकत बसा आणि बसा एकटेच घरामध्ये. आता आम्ही ढुकून सुद्धा पाहायला येणार नाही. चला हो.
दादा, हा शेवटचा शब्द तिचा तुम्हाला.
हा जा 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 जा
हा पहा लोकांचं ऐकून परपंचाच
जाय जाय. मला ना बोल, लोकांना अजून काही माहिती नाही. आता लोकांना माहिती होईल बाबा, त्याच्यापेक्षा तुम्ही माझ्याजवळ थांबूच नका.
तोंडा आणीत नका बसू मग का रे बा.
हा नाही नाही काय नाही तोंड जाणार, तुम्ही जा.
हा, आता पाहू याला लोक किती खायला आणून देत आहे. चला चला हो, चला चला.
ए जाते का तू? आयला मावले तो वानकिनीचं पोरे. हा एक तर बाईनं 4 नवरे करून हा 5वा केलाय. बरं झालं मला मा भास्कर रावाला सांगितलं, नाही तर कवर मला माहीत झालं नसतं. जायला बाई नुसती थाय थायच करते गाडची. हा त्यांना पास येईन, तुम्हाला काय करायचं अशी बोलते. परत मला सांगितलंय मा पोराला जर काही झालं ना तुला विचारतं मी होईल म्हणलं. हा तो एक तर तिकडून 4 संपून आली ना, आता हा 5वा चालवला करून पाहतो तो आकर. पण पाहतो नाही आता, जातो डायरेक्ट पोलीस स्टेशनला, त्यांची तिच्या नावची कंप्लेंट देतो डायरेक्ट. हा.